जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरातील श्री प्रभू डिस्ट्रीब्युटरच्या गोडाऊनमध्ये 25 मार्च रोजी झालेल्या घरफोडी प्रकरणी एमआयडीसी पोलिसांनी जलद गतीने तपास करून अवघ्या 48 तासात चोरट्यांना अटक केली असून चोरीस गेलेले 8,35,000 रुपये किमतीचे 71 गोण्यांसह गुन्ह्यात वापरलेले 2 वाहने जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे 10 वर्षापासून काम करणारा कर्मचारी या चोरीचा मास्टरमाइंड निघाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अतुल मुळे यांच्या गोडाऊनमध्ये 8,35,000 रुपये किमतीचे पापड मसाले हे चोरीस गेले होते. चोरट्यांनी लांबवलेल्या मध्ये हे चोरटे CCTVमध्ये कैद झाले असून संशयितांचा शोध घेतला असता गोडाऊनमधीलच मागील 10 वर्षापासून काम करणारा चालक अनिल पाटील याने त्याच्या साथीदारासह चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी अनिल पाटीलसह बाबूराव सुरवाडे, शिवा पाटील आणि राहुल बाविस्कर यांना अटक केली असून आज दिनांक 1 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
काय सांगणार, पापड मसाला चोरांना या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे, एमआयडीसी पोलिसांची कारवाई, काय सांगणार?
एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक फिर्यादी आहे, ज्याचं नाव आहे अतुल मुले. यांचा श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशन म्हणून कंपनी आहे. ती श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशनमध्ये पापड, रामबंधू आणि अशी इतर गोष्टी त्यांना 3-4 जिल्ह्याचे डीलर आहे आणि त्यांच्याकडे एक मोठा स्टोरेज एरिया आहे. त्या स्टोरेज एरिया एमआयडीसी पोलीस हद्दीमध्ये आहेत आणि ह्यांचं 25 तारीख रात्री त्यांच्याकडं सर्व मिळून जवळपास 8.5 लाख रुपये किमतीचा सर्व वस्तू चोरी करून घेऊन गेले होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही तपास सुरू केलेला आहे. FIR दाखल करून तपासामध्ये आम्ही CCTV आणि इतर तांत्रिक गोष्टीवर तपास करून त्यांच्याकडेच काम करणारे एक अनिल पाटील म्हणून माणसं आहेत, त्यांच्याकडं जे ओनर आहेत, फिर्यादी आहे, फिर्यादीकडं मागील 15 वर्षापासून काम करत होते, त्यांनीच ही चोरी केलेली आहे. आणि त्यांनी चोरी करत असताना आणखीन 3 साथीदार त्यांचे मित्र आहेत, त्यांचं मदतीने ही चोरी केलेली आहे. आणि पूर्ण जे काही मुद्देमाल त्यांनी चोरी केला होता सर्व मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे.
अंदाजे किती रुपयाचा हा मुद्देमाल आहे?
8.5 लाख रुपयाचा.
सर, हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर आधी काही गुन्हे वगैरे?
नाही, जुने काही गुन्हा निष्पन्न नाही झालेला आहे. ही ऑलरेडी तिथलं टॅक्सी वगैरे काम करायचं किंवा ही जे फिर्यादी आहे, फिर्यादीकडेच 15 वर्षापासून काम करत होतं. त्यांनी म्हणूनच चोरी करताना किमतीच्या वस्तू कुठं आहे आणि एक्झॅक्टली कोणता किमती वस्तू आहे म्हणूनच त्या हिशोबानं त्यांनी घेऊन गेले होते. आणि नंतर एकदा चोरी झाल्यानंतर ते सर्व त्यांना विकणं शक्य नाही झालेलं नाही आहे, म्हणून एका ठिकाणी त्यांनी लपून ठेवले होते आणि एक एक करून ते विकण्याची त्यांचा उद्देश होते. तरी म्हणजे त्याच्या आधीच आमच्या पोलिसांच्या हातात पकडण्यात आलेलं आहे.